एक पत्र्याचं शेड, त्यात जमिनीवर एका बाजूला अंथरलेले कांदे तर दुसऱ्या बाजूला रासायनिक प्रक्रिया करणारी अत्याधुनिक मशीन. हे दृश्य आहे लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा गावातल्या माळरानातल्या एका शेतातलं. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की या माळरानात ह्या अत्याधुनिक मशीनीनं नेमकं काय केलं जात असेल आणि याचा नेमका इथं संबंध काय, तर तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर नेमका विषय आहे तो चक्क एका पोलिसाने थाटलेल्या ड्रग्सच्या कारखान्याचा. मुंबई पोलीस दलातला constable pramod kendre. केंद्रे हा मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय या हद्दीतला नयानगर पोलीस ठाणे इथं कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत आहे. गावात ग्रामपंचायत निवडणुकीत आपलं पॅनल उभं करून प्रमोदने राजकारणात आपलं नशीब आजमावायचा प्रयत्न केला, पण यात त्याचा पॅनलचा दारुण पराभव झाला आणि त्यातून झालेल्या लॉसमुळे त्याला त्याची काही शेत जमीन सुद्धा विकावी लागली आणि गावात नाचक्की झाली ती वेगळीच. आता या नुकसानाला भरून काढण्यासाठी केंद्रे वेगवेगळे उपाय शोधत होता. त्याच दरम्यान मुंबईत ड्युटी करत असताना प्रमोदचा एका ड्रग डीलर सोबत कॉन्टॅक्ट झाला. या धंद्यातून होणाऱ्या झटपट कमाईच्या लालचीने त्यानं शक्कल लढवली आणि आपल्या गावातल्या शेतात त्यानं एक पत्राचं शेड ठोकलं. त्या ड्रग्ज बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या मशीनी बसवून घेतल्या. ड्रग डीलर कडून ड्रग तयार करण्याची ट्रेनिंग घेतली आणि अशा पद्धतीनं ड्रग तयार करण्याच्या कारखान्याची सुरुवात झाली. धंद्यात जम बसवत केंद्रेनं चांगलाच पैसा कमवला. या कारखान्यात त्याची अजून काही सोबती काम करायचे. मोहम्मद कलीम शेख, जुबेर हसन मापकर, आहाद मेनन आणि अहमद असलम खान. शेतातल्या माळरानावर पत्राच्या शेडमध्ये केंद्रेचा हा गोरखधंदा चालू होता. आसपासच्या परिसरात माणसांची ये जा नव्हती. या निर्मनुष्य ठिकाणी या धंद्याचा कोणालाच कसलाही संशय आला नाही. प्रमोद मुंबई ते लातूर ड्रग्सचं रॉ मटेरियल आणायचा हे सगळं चाललं असतानाच हे सगळं प्रकरण उघडकीस आलं ते असं की पुण्यात एका ड्रग पेडलरची कसून चौकशी करताना पोलिसांना त्याच्याकडून रोहिणा गावातल्या ड्रग्ज कारखान्याविषयी माहिती मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचला. त्यांनी खबऱ्यांकडून माहिती मिळवली आणि रोहिण्यातल्या कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत अकरा किलो सहासष्ट ग्रॅम मेफेड्रॉन जप्त झालं. त्याची अंदाजे किंमत ही तब्बल सतरा कोटी रुपयांच्या घरात आहे. पोलिसांनी आता केंद्रे आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक केली असून चाकूर न्यायालयाने आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आता पोलिसांचाच या ड्रग्ज धंद्यात सहभाग असेल तर असे कित्येक प्रमोद केंद्रे अस्तित्वात असतील हा प्रश्न जनसामान्यांसमोर उभा झालाय. शहरातलं ड्रग्ज नावाचं हे प्रकरण आता गावखेड्यापर्यंत पोहोचलंय आणि आता चक्क पोलीसच फक्त काही पैशांसाठी अंमली पदार्थांच्या विक्रीत किंवा उत्पादनात सामील होऊन त्याला प्रोत्साहन देत आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर केंद्रेसारख्या पोलिसांचं व्यवस्थेतल्या कर्तव्याचं भान आणि जाण यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल आणि केंद्रे किंवा त्याच्यासारख्या पोलिसांबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.